सर्व मैत्रिणींना माझा नमस्कार. राज्यात अंगणवाडी सेविका व मदतनीस भरती प्रक्रिया चालू झालेली आहे. मात्र त्यासाठी नेमके कोणते कागदपत्र लागतात असे विचारले जात होते. तर त्याचे उत्तर म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिरियल नंबरने कोणते कागदपत्रे लागतात हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या जिल्ह्यात जर ही भरती चालू असेल तर या संधीचा नक्कीच लाभ घ्या. राज्याच्या महिला व बालविकास विभागाने मेगा भरती जाहीर केली आहे. तब्बल 18,882 पदे भरली जाणार आहे. ही भरती प्रक्रिया सुरू झालेली असतानाच कशाची तयारी करावी, कोणती कागदपत्रे लागणार याबाबत बऱ्याच तरुणींमध्ये संभ्रम आहे. तर बघा, अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडावी लागणार. अर्जासोबत जोडावयाची प्रमाणपत्र साक्षांकित सत्यप्रती असाव्यात, म्हणजे स्वतःच त्याला सही करून सत्यप्रत तयार करायची झेरॉक्सला. तर तहसील कार्यालयाचे रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे, ते अनिवार्यच आहे. त्यावर तहसीलदाराचा सही शिक्का असतो, म्हणजेच डोमिसियल सर्टिफिकेट. दुसरं लागणार आहे, तुमचं जर लग्न झालं असेल तर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र तुम्हाला या अर्जासोबत जोडावे लागणार आहे, ते पण अनिवार्य आहे. तिसरा नंबर, सक्षम प्राधिकारी यांचे जातीचे प्रमाणपत्र तुम्हाला जोडावायचे आहे. तर हे जातीचे प्रमाणपत्र तहसीलदाराची सही असलेले चालणार नाही, SDOची सही असलेले जातीचे प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचे आहे. 4 नंबरचं बघा, सक्षम प्राधिकारी यांचे विधवाचे प्रमाणपत्र लागू असल्यास तुम्हाला हे जोडायचे आहे. जर तुम्ही विधवा असाल तर सक्षम प्राधिकारी यांची सही असलेले विधवा प्रमाणपत्र इथे जोडावे लागणार. त्यानंतर 5 नंबर, शासकीय अनुदानित संस्थेत दाखल असलेल्या अनाथ अर्जदाराचे बाबतीत सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र. जर तुम्ही अनाथ असाल तर ज्या संस्थेत किंवा शासकीय अनुदानित संस्थेत तुम्ही दाखल असाल त्या सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र लागणार. शैक्षणिक अर्हता पात्रता प्रमाणपत्र, गुणपत्रके, अर्जासोबत जोडलेली कागदपत्रे स्वतः साक्षांकित म्हणजे सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला जोडणे बंधनकारक राहील. त्यानंतर 7 नंबरचं सर्वात महत्त्वाचं आहे, अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना किमान अर्हता 12वी HSC उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. उमेदवार पदवी, पदव्युत्तर इत्यादी बाबतचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र यांच्या सत्यप्रती जोडणे बंधनकारक आहे. त्यानंतर तुम्ही जर D.Ed पदविका किंवा B.Ed पदविका केलेली असेल तर त्याचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्रकासह जोडणे बंधनकारक राहील. 9 नंबर आहे, विधवा आणि अनाथ असल्यास सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र तुम्हाला लागू राहील. त्यानंतर उमेदवार MSc IT उत्तीर्ण असल्यास प्रमाणपत्र जोडणे बंधनकारक आहे.
त्यानंतर सर्वात महत्त्वाचा 11 नंबर, अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला इथे जोडायचं आहे. यामध्ये मिनी अंगणवाडी सेविका जे दिलं आहे ते आता रद्द झालेलं आहे. मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कोणीही कार्यरत नाही, त्यांचं रूपांतर मोठ्या अंगणवाडीमध्ये झालेलं आहे. त्यानंतर 12 नंबर आहे आधार कार्ड. महिलांनो, आधार कार्डशिवाय आता पानही हालत नाही, त्यामुळे आधार कार्ड सर्वात महत्त्वाचा दस्तावेज आहे. आधार कार्डची सत्यप्रत तुम्हाला साक्षांकित करून जोडायची आहे. तर अशा प्रकारे कागदपत्रांची लिस्ट तुमच्यासमोर आहे. तुम्हाला हे अत्यंत महत्त्वाचे 12 कागदपत्र तयार करून त्याचे झेरॉक्स काढून स्वतःची सही त्या झेरॉक्सवर करायची आहे आणि अर्जासोबत हे सर्व कागदपत्र तुम्हाला अर्जाला जोडायचे आहे. तर त्यानंतर तुम्हाला ज्या ऑफिसमध्ये ते कागदपत्र सादर करायचे असेल ऑफलाईन पद्धतीने, तेथे ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला नेऊन द्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, आवडला ना व्हिडिओ तर लगा कामाला आणि तुमचे कागदपत्र तयार करा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये जर ही भरती सुरू झाली असेल तर लवकरात लवकर अर्ज भरा आणि नोकरीवर लागा. तर चला मैत्रिणींनो, तुमच्या मैत्रिणींपर्यंत पण हा व्हिडिओ शेअर करा, भरपूर लाईक करा आणि तुम्हाला कागदपत्रांची लिस्ट आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, छान आहे किंवा काय वाटलं तुम्हाला त्याविषयी अनुभव. तर मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या आवडत्या Smart PreSchool Education या चॅनलवर. तोपर्यंत आनंदी रहा आणि शिकत रहा.